जेजुरीची सोमवती अमावस्या. जेजुरी गडावर वर्षभर होणाऱ्या यात्रामध्ये सोमवती अमावस्याला खूप महत्त्व आहे आणि हा सोहळा अनुभवायला मी थेट पोहोचलो जेजुरी गडावर. महाराष्ट्रातून अनेक भाविक जेजुरी गडावर आले होते. सह्याद्रीच्या कुशीत बसलेलं श्री क्षेत्र जेजुरी. अखंड महाराष्ट्राचे कुलदैवत श्री खंडेरायाची आज सोमवती अमावस्या आहे. ज्या दिवशी सोमवारची अमावस्या येते त्या दिवशी खंडेरायाची यात्रा असते. अख्ख्या महाराष्ट्रातून नव्हे तर परराज्यातून पण भाविक आज खंडेरायाचं दर्शन घेण्यासाठी आले जेजुरीवरती. पालखीमध्ये उत्सवमूर्ती ठेवून पालखी का स्नानासाठी कऱ्हा नदीवर नेले जाते आणि तिथं स्नान करून परत पालखी गडावर आणली जाते. शनया, ढोल, डमरू, शंख, हवेमध्ये गोळीबाजी असे वेगवेगळे वाद्य वाजवून पालखी कऱ्हा नदी जाण्यासाठी प्रस्थान करते. पारंपरिक वाजंत्री वाजून पालखी पुढे सरत असते. पा पालखी अवजड असल्यामुळे पालखीला पन्नास ते साठ खांदेकरी असतात. वाटेमधले अवघड वळणं, उंचवटापणा पार करत असताना खांदेकऱ्यांची मात्र कसरत होते. जेजुरीचे ग्रामस्थान, देवाचे मानकरी, पालखीचे खांदेकरी व ह्यो सोहळा बघायला आलेल्या सगळ्या भाविकांमुळे जेजुरी आणि जेजुरीचा परिसर अख्खा गर्दीने भाविक होत जातो.
बाजूला होते, पालखी मार्ग मोकळा करून द्यायचा आहे. पोलीस प्रशासनास मदत करा. देवाशीष महेंद्र खिलारे कुठे असतील तुम्ही कृपया देवस्थान कार्यालयाशी संपर्क साधा. देवाशीष महेंद्र खिलारे, देवाशीष महेंद्र खिलारे कुठे असतील तुम्ही कृपया देवस्थान कार्यालयाशी संपर्क साधा. या ठिकाणी तुमचे नातेवाईक तुमची वाट पाहत आहेत.
सदानंदाचा येळकोट अशी घोषणा करत व भाविकांकडून होणारी भंडाऱ्याची पिवळी धमक या रम्य वातावरणामध्ये आपण कधी हरवून गेलो हे कळलंच नाही.
देवाशीष
पालखी निघाली काय रोड नाही राहिला.
<laughs>